त्याच्यामुळे वर- जे गार्डियन्स आहेत त्याचे जे वडील आहेत म्हणजे हगवणे हे फरार आहेत आणि आजी हगवणे ही जेलमध्ये आहे. त्याच्यामुळे वैष्णवीचे जे वडील आहेत त्यांच्याकडं कायदेशीरपणे बाळ सुपूर्द करता येतं. एक सामाजिक आणि संवेदनशील घटना म्हणून पोलीस याच्यामध्ये मुलाचा ताबा घेऊन ना मामा काका यांच्याकडे देऊ शकत नाही. हगवण्यांना कोणतंही पाठबळ नाही हे स्वतः पालकमंत्री अजितदादांनी सांगितलेलं आहे. लग्न समारंभामध्ये नेत्यांना बोलवणे, निमंत्रित करणे, प्रत्येकजण बोलवतात आणि परंतु पुढे त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये काय अडचणी होतात या खरं कुठल्या नेत्यांवर किंवा आलेल्या पाहुण्यांवर लागू शकत नाही. माझी मीडियाला विनंती आहे की माहितीपूर्वक माहिती घेऊन आपण माहिती प्रसारित करावी, कारण का नाहक की एक हुंडाबळी झालाय आणि त्याला त्या व्यक्तीला राजकीय पाठबळ आहे अशा ज्या काही बातम्या गेल्या या फार त्रासदायक होत्या. पण
तर या सर्व घटनेला आता सोळा तारखेला ही घटना घडली, त्यानंतर सातत्यानं राष्ट्रवादी काँग्रेसचा पदाधिकारी असं म्हटलं जातं आणि आज त्याच्यावर बडतर्फीचा पक्षानं आदेश काढला. इतके दिवस याच्यावर कुणीही सात दिवसाचा कालावधी का लागलाय?
काल जेव्हा हा जो गुन्हा दाखल झाला, मला वाटतं मीडियाने कालपासून या बातम्या सुरू केल्या. ज्यावेळी मी काल डिबेटमध्ये पण म्हणले की ह राजेंद्र हगवणे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आहेत का नाही हे मलाही माहीत नाही, परंतु असतील तर त्यांना बडतर्फ करण्यात येईल. आणि आता तर ते कार्यकर्ते म्हणून आहेत आणि कार्य त्यांचा जो मुलगा आहे सुशील हगवणे हा युवकचा पदाधिकारी होता, परंतु ती सुद्धा बॉडी बरखास्त आहे. परंतु राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे हे जे पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आहेत त्या कार्यकर्त्यातनं सुद्धा त्यांची हकलपट्टी करण्यात बडतर्फ नाही हकलपट्टी करण्यात आलेली आहे.
पकडाव नाझीम
कारण का जो काही वैष्णवीचा घटना या पुणे शहरात घडलेली आहे ही अत्यंत निंदनीय आहे आणि आम्हाला ती लक्षात घ्या, अशा कोणत्याही गोष्टींना कुठलेही म्हणजे आमचे पालकमंत्री पाठबळ घालूच शकत नाही.
नाही.
दादा अत्यंत संवेदनशील नेते आहेत, त्यांना मुलगी नाही म्हणून त्यांना भावना नाही, या ज्या काही चुकीच्या बातम्या आहेत ना या कुठेतरी
ताई बा, बाळ
ताई, अजून हे बाळ कुठे आहे नेमकं?
त्रासदायक
सापडले का? बाळ सापडले का?
बाळाविषयी काही माहिती येत नाही.
बाळाची माहिती कळाली आहे का?
अजितदादांनी तुम्हाला पण सांगितलंय की बाळ जिथं कुठं असेल असं कधी तुम्हाला
हा, जबाबदारी तुमच्या दोघींवर
नाही. एक लक्षात घ्या, आता कायदेशीर भाग झाला.
सांगितलंय का?
एक राजकारणात आणि राजकीय समाजकार्यात काम करणारी महिला म्हणून, एक आई म्हणून ते बाळ सोपवण्याची जबाबदारी मी कालच मीडियासमोर घेतली होती. कारण का ते बाळ आत्ता कसपट्यांच्या ताब्यातच हवं, कारण का विषय तेवढा गंभीर आहे. त्यांची मुलगी सुरक्षित नाही नव्हती म्हणून ती जे ती आज या जगात नाही आहे, ते बाळ तरी सुरक्षित राहिलं पाहिजे.
पण ते बाळ आता नेमकं आहे कुठे याविषयी काही माहिती
आता आहे का? सापडले बाळ?
ज्या हगवण्यांच्या नातेवाईकांकडं असेल तिथनं आम्ही ते बाळ कसपटे दादांकडं सुपूर्द करणार आहे.
मिळालीत का? नाही. म्हणजे ताई, तुम्ही म्हणता असेल म्हणजे तुम्हालाही अजून माहित नाही ते बाळ नेमकं कुठं आहे ते. आता इतकी
हो, पण आता त्याच्यातनं नाही आम्हाला माहिती जरी नसलं तर आम्ही शोध घेऊ शकतो ना.
आम्हाला जेव्हा ते औदुंबरमध्ये होतं, औदुंबरमधनं ते पिरंगुटला गेलं, पिरंगुटवरनं अजून कुठं गेले, तर आमच्याही काही शासकीय यंत्रणा नाही, पण आमच्या स्वतःच्या यंत्रणा आहेत ना, त्या यंत्रणेच्या माध्यमातनं ते बाळ आम्हाला योग्य ठिकाणी पोहोचवण्याचं कर्तव्य काम आम्ही करू.
या प्रकरणात पोलीस कुठेतरी कमी पडले असं वाटतं का?
ताई, सत्ता सत्ता आपल्या हातात आहे. ताई, सत्ता.
कारण अजूनही प्रमुख आरोपी ज्याला म्हणलं जातं राजेंद्र हगवणे, तो अजूनही सापडत नाहीये, लहान बाळ सापडत नाहीये. सात दिवस झाले या घटनेला. म्हणजे पोलीस नेमकं करतात काय? पोलिसांचा कुठेतरी
मुळामध्ये मुळामध्ये तुम्हाला सांगते, याच्यातली नवीन अपडेट सांगते की तुम्हाला असं वाटते की राजकीय तो कार्यकर्ता असल्यामुळे त्याचं राजकीय पाठबळ वगैरे तर मुळातच नाही, हे मी तुम्हाला सांगितलं. त्याच्यामध्ये सासूला अटक झालेली आहे, त्याच्यामध्ये नंदेला अटक झालेली आहे. आता राजेंद्र हगवणे हा पळून गेलेले, त्याचा तो ते सुशील हगवणे पळून गेलेले आहेत, लवकरच त्यांच्या पण मुसक्या आवळल्या जातील. परंतु या हगवण्यांचे एक मामा हे पोलीस खात्यामध्ये अधिकारी आहेत, त्यांचं नाव आहे जालिंदर सुपेकर. मग त्याच्या ह्याच्यातनं जर काही ही विशिष्ट सवलत देण्यात येत असेल तर त्याची चौकशी करून त्या पोलिसांवर सुद्धा कारवाई करण्यात येईल. ही माहिती आम्ही काल नंतर न घेतलेली आहे. तोपर्यंत जालिंदर सुपेकर हगवण्यांचे मामा आहेत हे आम्हाला कसं कळणार आहे, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. राजकारण्यांचा.